आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन पॅकेज जाहीर 18 जानेवारी 2026. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. अर्थ मंत्रालयाच्या वित्त सेवा विभागाने DF सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण डोळ्यासमोर ठेवून सार्वजनिक क्षेत्रातील बँका, पब्लिक सेक्टर बँकसोबत एक महत्त्वपूर्ण करार केला आहे. या अंतर्गत आता कर्मचाऱ्यांना एक विशेष composite salary account package for central government employees मिळणार आहे. हे नवीन पाऊल केवळ बँकिंग सुविधेपुरते मर्यादित नसून तर यात विम्याचे मोठे संरक्षण देखील समाविष्ट करण्यात आले आहे. विकसित भारत 2047 आणि 2047पर्यंत सर्वांसाठी विमा ह्या सरकारच्या उद्दिष्टांना अनुसरून हे पाऊल उचलण्यात आले आहे. नेमके काय आहे नवीन पॅकेज? सॅलरी अकाउंट पॅकेज. वित्तीय सेवा विभागाचे सचिव श्री एम नागराजू यांच्या हस्ते ह्या पॅकेजचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. हे सॅलरी अकाउंट पॅकेज विशेषतः गट अ, ब आणि गट क, ग्रुप ABC मधील सर्व स्तरावरील केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी डिझाईन केलेले आहे. बँकासोबत सविस्तर चर्चा करून तयार करण्यात आलेले हे पॅकेज कर्मचाऱ्यांना वन स्टॉप फायनान्शियल सोल्युशन प्रदान करते. म्हणजेच बँकिंग, विमा आणि क्रेडिट डेबिट कार्ड ह्या तिन्ही महत्त्वाच्या सेवा एकाच छताखाली आणि अधिक फायद्यासह मिळणार आहे. या पॅकेजची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे. या नवीन पॅकेजमध्ये कर्मचाऱ्यांना तीन मुख्य विभागांतर्गत फायदे मिळतील. बँकिंग सुविधा, बँकिंग बेनिफिट. झिरो बॅलन्स खाते. कर्मचाऱ्यांना झिरो बॅलन्स सॅलरी अकाउंटची सुविधा मिळेल. मोफत व्यवहार. RTGS, NEFT आणि UPIद्वारे पैसे पाठवणे पूर्णपणे मोफत असेल. तसेच चेकबुक सुविधाही मोफत असेल. कर्जावर सवलत. गृहकर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शिक्षण आणि वैयक्तिक कर्जावर व्याजात सवलत मिळेल. तसेच कर्जाच्या प्रोसेसिंग फीमध्येही सवलत दिली जाईल. लॉकर सुविधा. लॉकरच्या भाड्यात रेंट सूट आणि फॅमिली बँकिंगचे फायदेही मिळतील. वर्धित विमा संरक्षण, इन्शुरन्स कव्हरेज आहे. या सॅलरी अकाउंट पॅकेज ह्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ह्यात मिळणारे विमा संरक्षण. अपघात विमा, पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स, 1.50 कोटी रुपयापर्यंतचे वैयक्तिक अपघात विमा संरक्षण. हवाई अपघात विमा, एअर ॲक्सिडेंट इन्शुरन्स, 2 कोटी रुपयापर्यंतचे हवाई अपघात विमा संरक्षण. अपंगत्व संरक्षण, डिसेबिलिटी कव्हर इन्शुरन्स, कायमस्वरूपी किंवा आंशिक अपंगत्वासाठी 1.50 कोटी रुपयापर्यंतचे कव्हर, टर्म लाईफ इन्शुरन्स, 20 लाख रुपयापर्यंतचा इन बिल्ट टर्म विमा, जो टॉप अप सुविधासह वाढवता येऊ शकतो. आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स, स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी सर्वसमावेशक आरोग्य विमा आणि परवडणाऱ्या दरात टॉप अपची सुविधा. डिजिटल कार्ड आणि सुविधा, डेबिट आणि क्रेडिट कार्डवर विशेष फायदे, airport lounge access, reward points आणि कॅशबॅक ऑफर्स, अमर्यादित व्यवहार आणि कोणतेही मेंटेनन्स चार्जेस नसतील. सॅलरी अकाउंट पॅकेज का महत्त्वाचे आहे? सरकारी कर्मचारी हे आपल्या प्रशासनाचा कणा आहे. त्यांना आधुनिक बँकिंग सेवा आणि आर्थिक सुरक्षा एकाच ठिकाणी मिळावी या उद्देशाने हे बदल करण्यात आले आहेत. वैद्यकीय कव्हर, विमा आणि बँकिंग सुविधाचे हे एकत्रीकरण कर्मचाऱ्यांना मानसिक शांती आणि आर्थिक स्थैर्य देईल. लाभ कसा घ्यावा? वित्तीय सेवा विभागाने DPS या सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना ह्या सॅलरी अकाउंट पॅकेजची माहिती आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्याच्या आणि सरकारी कार्यालयामध्ये विशेष शिबिर आयोजित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जे कर्मचारी सध्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकामध्ये पगार खाते वापरत आहेत, ते आपल्या संमतीने ह्या नवीन पॅकेजमध्ये आपले खाते मायग्रेट करू शकतात. अधिक माहितीसाठी कर्मचारी DPSचे अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात. सरकारचा हा निर्णय कर्मचारी आणि बँक यांच्यातील नाते अधिक दृढ करणारा असून प्रत्येक केंद्रीय कर्मचाऱ्याने ह्या सुवर्णसंधीचा लाभ घेणे हिताचे ठरेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes लगेच सबस्क्राईब करा. असे नवनवीन अपडेट.